नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज सव्वीस जुलै आहे. संपूर्ण Maharashtra मध्ये आज दिवसभरात कोणत्या भागात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे आणि कोणत्या भागात पावसाचा जोर आज कमी असणार आहे या संदर्भातले अपडेट्स आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. या सॅटेलाईट इमेजमध्ये आपण पाहू शकता सध्या भारतभरावर आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. काही भागात मागच्या चोवीस तासात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झालेला आहे. आणि आपल्या Maharashtra बद्दल जर आपण तुम्हाला माहिती दिली तर घाटमाथ्याच्या भागात मागच्या चोवीस तासात ट्रिपल डिजिटमध्ये पाऊस झालेला आहे. मागच्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये लोणावळा आणि त्याचा आसपासच्या परिसरामध्ये चारशे एम एमपर्यंत पाऊस पाहायला भेटलेला आहे. म्हणजे अतिशय चिंताजनक स्थिती सध्या लोणावळा आणि त्याच्या आसपासच्या परिसरामध्ये बनलेली आहे. पुण्याच्या भागातही मागच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झालेला आहे. काही भागात अतिवृष्टीसुद्धा झालेली आहे. पुढच्या चोवीस तासांमध्ये नेमकी काय स्थिती असणार आहे या संदर्भातली अपडेट आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर तुम्हाला मी हवामान प्रणालीबद्दल माहिती दिली तर बांगलादेश आणि इकडे वेस्ट बेंगॉलच्या आसपास एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन उत्तर प्रदेशच्या भागावर बनलेलं आहे. तसंच एक ऑफशोअर ट्रफ Maharashtra पासून केरळच्या भागापर्यंत सक्रिय झालेली आहे. या व्यतिरिक्त आपण पाहू शकता या सॅटेलाईट इमेजमध्ये Maharashtra भरावर ढगाळ वातावरण आहे आणि सकाळपासूनच भंडारा आणि गोंदियातील काही भागांमध्ये हलक्या स्वरूपाचे पावसाचे सरी पाहायला भेटत आहेत, पण खूप हलका पाऊस या भागांमध्ये पाहायला भेटत आहे. मित्रांनो, पुढच्या चोवीस तासांमध्ये राज्यातून काही भागातून पावसाचा जोर कमी होणार आहे. यामध्ये आपल्याला मराठवाड्याचा भाग दिसणार आहे. पुढच्या चोवीस तासांमध्ये या भागात पाऊस कमी होणार आहे. छत्रपती संभाजीनगर, आपण इकडे जर नांदेडचा भाग बघितला, लातूर, धाराशिवचा भाग बघितला तर या भागात पावसाची शक्यता कमी आहे, पण पाऊस होणार तर किंचित तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचे सरी पाहायला भेटू शकतात. बाकी जर आपण परभणी हिंगोलीचा भाग बघितला तर या भागात सुद्धा पाऊस कमी होणार आहे पुढच्या चोवीस तासांमध्ये. पुण्याचा खास करून घाटमाथ्याच्या भागांमध्ये जबरदस्त पाऊस, मुसळधार ते अतिवृष्टीसारखा पाऊस होऊ शकते. सातारा, कोल्हापूरचा घाटमाथ्याच्या भागात जबरदस्त पाऊस होऊ शकते आणि पुढच्या चोवीस तासांमध्ये कोल्हापूरमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आपल्याला इथून दिसत आहे. इकडे सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि मुंबईसह पालघर, ठाणे या भागातही पुढच्या चोवीस तासांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कायम असणार आहे आणि काही भागात अतिवृष्टीसुद्धा होऊ शकते, या भागात सतर्क राहावे. तसंच उत्तर मध्य Maharashtra चा भाग बघितला तर जळगाव, नंदुरबार, धुळे आणि नाशिकच्या भागात काही ठिकाणी पाऊस होऊ शकते. काही ठिकाणी काही वेळासाठी जोरदार पावसाची सरीसुद्धा पाहायला आपल्याला भेटू शकतात. बाकी विदर्भात सुद्धा आज विखुरल्या स्वरूपात पावसाचे सरी असणार आहेत. पूर्वी विदर्भात जोर जास्त असणार आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या भागात आज काही ठिकाणी पाऊस होऊ शकते. काही ठिकाणी जोरदार सुद्धा पावसाची सरी पाहायला भेटू शकतात. अकोला, बुलढाणा, अमरावती आणि वाशिम, यवतमाळच्या भागात काही ठिकाणी आज पावसाचे सरी पाहायला दिवसभरात भेटू शकतात. विदर्भात पावसाचा जोर पूर्वी भागात जास्त असणार आहे, पश्चिम भागात, उत्तर भागात थोडासा कमी पावसाचा जोर असणार आहे आणि दक्षिण भागाकडे जसं वाढलं तर दक्षिण भागाकडे पावसाचा जोर सरासरीपेक्षा कमी आपल्याला पाहायला भेटणार आहे. मित्रांनो, जर आपण पुढच्या चोवीस तासात संपूर्ण Maharashtraचा हवामान अंदाज तुम्हाला दिला तर पुढच्या चोवीस तासांमध्ये खास करून कोकण किनारपट्टीमध्ये आणि घाटमाथ्याच्या भागांमध्ये सतर्क राहावे. पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि घाटमाथ्याचा लोणावळा आणि त्याच्या आसपासच्या परिसरामध्ये जर तुम्ही फिरायला जात असाल तर नक्कीच काळजीपूर्वक जावे. त्यातले धबधबेमध्ये आपण आपला जीव धोक्यात टाकायचा नाही, कारण या भागात मुसळधार पाऊस होऊ शकते आणि जबरदस्त पावसाची सरी पुणे आणि त्याच्या आसपासचा घाटमाथ्याच्या परिसरामध्ये आपल्याला पाहायला भेटू शकते. तर जीव धोक्यात टाकून लोणावळा आणि त्याच्या आसपासच्या परिसरात जर तुम्ही फिरायला जात असाल तर तिथे आपल्या जीवाची नक्कीच प्रत्येकांनी काळजी घ्यावे. तसंच आपण जर इकडे कोल्हापूर आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये जर की तुम्ही राहत असाल तर कोल्हापूर आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये पुढच्या चोवीस तासात आपण सतर्क राहावे, कारण कोल्हापूरमध्ये सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या भागात पुढच्या चोवीस तासात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आपल्याला इथून दिसत आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, इकडे धाराशिव, नांदेड, हिंगोली, जालना आणि छत्रपती संभाजीनगर आणि पुण्याच्या अंतर्गत भागांमध्ये काही ठिकाणी पाऊस होऊ शकते, पण हा पाऊस विखुरल्या स्वरूपात आपल्याला पाहायला पुढच्या चोवीस तासांमध्ये दिसणार आहे. तसंच आपण जर इकडे अंतर्गत Maharashtraचा भाग बघितला तर नंदुरबार, धुळे, जळगाव आणि इकडे बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळ या भागात काही ठिकाणी पाऊस होऊ शकते. काही ठिकाणी जोरदार पावसाचे सरीसुद्धा पुढच्या चोवीस तासांमध्ये पाहायला भेटू शकतात. मुसळधार पाऊस पडणार आहे, पण काही भागांमध्ये अशी शक्यता या जिल्ह्यांमध्ये असणार आहे. खास करून पूर्वी विदर्भामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि अमरावतीच्या आसपासच्या भागांमध्ये काही ठिकाणी मुसळधार पावसाचे सरी आज दिवसभरात आपल्याला पाहायला भेटू शकतात. तर या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.